नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण कांद्याचा बाजारभाव बघणार आहोत. 100 किलोचा बाजारभाव असतो. तरी जे कोणी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करत चला आणि व्हिडिओला लाईक करा. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती बाजार आवार कसबे वणी. आजचे कांदा बाजारभाव. आज वार शनिवार, दिनांक 20 सप्टेंबर 2025. तर 100 किलोचा बाजार भाव असतो. तर व्हिडिओला लाईक करा आणि चला आज बघू आजची आवक किती होते ते. आजची ट्रॅक्टरची आवक 100, तसेच पिकअपची आवक 25, एकूण 125, एकूण क्विंटल 2500 क्विंटल. तर आता आपण सुपर कांदा बाजारभाव बघू. सुपर कांदा बाजारभाव कमीत कमी 900 रुपये व जास्तीत जास्त 1552 रुपये व सरासरी 1252 रुपये. गोल्टी बाजारभाव कमीत कमी 401 रुपये, जास्तीत जास्त 801 रुपये व सरासरी 651 रुपये. खाद बाजारभाव कमीत कमी 210 रुपये, जास्तीत जास्त 551 रुपये व सरासरी लेवल ही 351 रुपये. तसेच आपण आता टमॅटोचे बाजारभाव बघू. टमॅटो बाजारभाव बदला 50 रुपये कॅरेट व तसेच सरासरी टमॅटो माल बघून 100 रुपयापासून ते 190 रुपयेपर्यंत कॅरेट व चांगले चांगले जास्तीत जास्त भाव 200 रुपयापासून ते 261 रुपयापर्यंत कॅरेट. तर असेच टमॅटो आणि कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.